अशा पद्धतीने कधी तुम्ही शेपूची भाजी तयार केली आहे का? काय सुंदर लागते ही भाकरीबरोबर. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी गॅसवर एक लोखंडी कढई ठेवून घेतली. गॅस चालू केला आहे. त्यामध्ये तेल घालून घेतले. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरे फोडणीला घालून घ्यायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण मी जास्त प्रमाणात घेतलेला आहे आणि बारीक असा चिरून घेतलेला आहे. लसूण छान लालसर झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे. हिरवी मिरची पण छान परतली गेली पाहिजे, तर कच्च्या मिरचीचा वास निघून जातो आणि भाजीला छान चव येते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून व बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. तेल, लसूण, जिरे, मिरची यामध्ये ही सर्व भाजी छान परतून घ्यायची आहे. आपण जशी जशी भाजी परतवत जाऊ तशी तशी भाजीची क्वांटिटी कमी कमी होत जाते. त्यानंतरच आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे मिठाचा अंदाज चुकत नाही. मीठ घालून घेऊन भाजी छान परतून घ्यायची आहे. लालसर झालेला लसूण आणि त्यामध्ये परतवलेली ही शेपूची भाजी अशी जरी खाल्ली तरी खूप सुंदर लागते. पण आपण भाजीची चव आणखी वाढावी यासाठी यामध्ये मुगाची डाळ घालून घेणार आहोत. मुगाची डाळ मी अर्धा तास छान भिजवून घेतलेली आहे. शेपूच्या भाजीमध्ये ही डाळ सर्व छान परतवून घ्यायची आहे. भिजवलेली डाळ व शेपूची भाजी यांना सुटलेल्या पाण्यामध्येच ही डाळ छान शिजून निघणार आहे. त्यामुळे यामध्ये बाहेरील पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ छान शिजावी म्हणून यामध्ये आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत. यावेळेस गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. 5 मिनिटांनंतर सर्व पाणी आटून गेलेले राहील आणि मुगाची डाळ ही छान शिजलेली राहील. वाफवल्यानंतर अवघ्या 1 मिनिटासाठी ही भाजी छान परतवून घ्यायची आहे. पाचक, बहुगुणी आणि टेस्टी अशी आपली शेपूची भाजी तयार आहे. चपाती, बाजरीची भाकरी याबरोबर खूप छान लागते. शिवाय कमी वेळ आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी लहान मुलांच्या डब्यासाठी, मोठ्या माणसांच्या डब्यासाठी खूप छान आहे. फक्त लहान मुलांना डब्यासाठी देताना हिरवी मिरची बाहेर काढून द्यायची आहे. ही बघा आपली डाळ शेपूची भाजी तयार आहे. माझ्या घरातील तर ही सर्वात फेवरेट रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.